उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, बाळूशेठ यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आपण सर्वजण इथे एकत्र जमलेलो आहोत. चैतन्य महाराजांचं आपण सर्वांनी कीर्तन आपण सर्वांनी ऐकलं होतं. मी पण पहिल्यांदाच त्यांचं कीर्तन ऐकलं. खरं तर त्यांची भाची आता आपल्या मामाबद्दल आपल्याला सर्वांना ती सांगत होती. खरं तर या कुटुंबाचा माझा परिचय खूप दिवसाचा. बाळूशेठ असतील, उमाकांत सेठ असतील, त्यांची आई असतील, त्यांच्या दोन बहिणी असतील, बाळूशेठची दोन मुलं असतील, उमाकांत शेठची शेठचा एक मुलगा आणि एक मुलगी असेल. उमाकांत सेठ पुण्याला राहतात, त्यांचा परिवार पुण्याला असतो. परंतु या रायसोनी परिवाराने विशेषतः बाळूशेठ यांनी मगाशी त्यांच्या भाचीने सांगितल्याप्रमाणे त्यांनी भिगवण भागामध्ये पैसे तर आपण सगळे व्यापारी किंवा सर्वजण पैसे तर आपण सगळेजण कमवतो, प्रत्येकजण जे पैसे मिळतील त्यातनं कुठेतरी एक गोरगरीब माणसाला कुठेतरी त्याचा फायदा झाला पाहिजे, कुठेतरी दान केलं पाहिजे. या भिगवण परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये एक सप्ताहाच्या रूपात सप्ताह सुरू करून इथं गोरगरीब माणसाला खूप मोठं अन्नदान देण्याचं काम बाळूशेठनी केलं. अनेक तीर्थक्षेत्रामध्ये जे गोरगरीब या भागातली माणसं आहेत त्यांना देवाच्या भेटीला जायचे, परंतु आर्थिक परिस्थितीमुळे कुठं या लोकांना जाता येत नव्हतं. अशा लोकांना एकत्र करून या सर्वांची तीर्थक्षेत्र यात्रा वारी त्यांची पूर्ण करण्याचा आमच्या बाळूशेठनी खूप प्रयत्न केला. त्यांना त्यांची आई असतील, त्यांच्या बहिणी असतील, भाऊ असतील, घरच्या मुलं असतील, या सर्वांनी खूप त्यांचा पाठिंबा आमच्या बाळूशेठला होता. हे कुटुंब एक वेगळं कुटुंब आहे. मी महाराज तुम्हाला एवढं सांगतो की या कुटुंबामध्ये आम्ही ज्यावेळेस जात जायचो, ज्या ह्या कुटुंबाला ज्यावेळेस भेट घ्यायची वेळ यायची, ह्या कुटुंबात आल्यानंतर हे दोन्ही भाऊ असतील, त्यांच्या बहिणी असतील, ही जी बोलणारी भाची असेल, हे कुटुंब काय असतं, एकत्रित कुटुंब काय असतं, या कुटुंबाकडून निश्चित प्रकारे हे ह्या कुटुंबाचा आदर्श आम्ही सर्वांनी कुठेतरी घेतला गेला पाहिजे. महाराज, तुमचं मगाशी मी बाप तो बाप वगैरे आई ते मी ही गोष्ट मी तुमचं आता त्यांच्या भाचीकडून ऐकत होतो आणि ही गोष्ट खरी आहे. आयुष्यामध्ये आई वडील खूप महत्वाचे असतात. कुठलेही आई असू द्या, कुठलेही वडील असू द्या, प्रत्येक आई वडिलाला त्याच्या मुलाची मुलाची मुलीची काळजी असते. त्या प्रत्येकाला वाटतं आमच्या वाट्याला जे दुःख आलं, जे अडचणी आल्या, आमच्या मुलाच्या मुलीच्या वाट्याला येऊ नये, ही प्रत्येक आई वडिलांची इच्छा असते, त्यांची भावना असते. त्याप्रमाणे ते शेवटी आई कदाचित दाखवते, परंतु बाप तो न दाखवता, परंतु ती भावना, ती इच्छा आपल्या मुलाला मुलीला त्रास होऊ नये त्यासाठी ती जो बाप म्हणणार असतो तो मदत करत असतो. आणि एखादं दुःख असेल, आनंद असेल, आनंद असला किंवा दुःख असलं तर समोर न दाखवता दरवाजाच्या पाठीमागे जाऊन ज्यावेळेस तो रुमाल डोळ्याला लावतो त्यावेळेस ते दुःख ते कदाचित तो आतून दाखवतो. त्यामुळे आज महाराज चैतन्य महाराज तुमचं खरंच तुम्ही शेवटी पंढरपूरचे आणि तुम्ही सगळीकडेच तुमचं मी पहिल्यांदा तुम्हाला आज इथं आमच्या तालुक्यामध्ये पाहिलं. शेवटी आमदार म्हणून तुमचं स्वागत तुमचा हे निश्चित प्रकारे आम्हा सर्वांनी केलं पाहिजे. तुमचं एक वेगळ्या प्रकारचं कीर्तन, एक त्याला एक वेगळा, मगाशी ताईंनी सांगितल्याप्रमाणे आज आम्हाला त्याचा अनुभव किंवा आम्हाला त्याचा आज प्रत्यय आला. शेवटी महाराज हे जीवन खूप शेवटी सुंदर आहे. आयुष्यात शेवटी आनंद आहे. हे आयुष्यात आनंद जेवढा आपल्याला पुढच्या माणसाला देता येईल तेवढा देण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी केला पाहिजे. शेवटी आयुष्यामध्ये काय तकतक धगधग स्पर्धा ह्या प्रत्येकाला, प्रत्येकाच्या कुटुंबाला, प्रत्येकाला दुसऱ्याचं लय चांगलं वाटतं. हे असं काही नसतं, सगळ्याच सारखंच असतं. त्यामुळे विनाकारण आपण दुसऱ्याचं लय चांगलं म्हणून आपण आपल्याला हे करत बसतो, ह्यापेक्षा आपल्यात आहे त्यात आपल्याला कसं चांगलं बनवता येईल. या सुंदर आयुष्यामध्ये झोप आपल्याला एक लक्षात ठेवायचं की आपल्यामुळे कोणाला त्रास होईल, आपल्यामुळे कोणाची तरी संध्याकाळची झोपमोड होईल, असं आयुष्यामध्ये कुणीही कधी काम करायचं नसतं. त्यामुळे या आयुष्यामध्ये जेवढा आपल्याकडून लोकांना आनंद देता येईल हा आनंद गोलगोल आहे. जेवढा आनंद आपण दुसऱ्याला देऊ तो आनंद उलटा दहापट आपल्या आपल्या कुटुंबाला मिळाल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे आनंद द्या आणि आनंद घ्या. आज हा बाळूशेठच्या या प्रथम स्मरणासाठी आज खरं तर या कुटुंबाला मी मी लवकर पुण्यामधून लवकर कसं पोहोचता येईल आणि या कुटुंबामध्ये कसं लवकर आपल्याला जाता येईल, निश्चित प्रकारे महाराज आज तुमचं कीर्तन ऐकलं आणि आमच्या बाळूशेठ विषयी आपण किंवा त्यांच्या भाचीनी जी एक त्यांच्याविषयी आपल्या सर्वांना सांगितलं, मी आपल्या सर्वांच्या वतीनं मी आपल्या बाळूशेठला ज्यांनी खरंच या परिसरामध्ये या भागामध्ये एक गोरगरीब माणूस केंद्रबिंदू मानून गरीब माणसाला एक निश्चित प्रकारे सेवा दिली, एक त्याला प्रेम दिलं, या कुटुंबाने दिलं. असंच प्रेम त्यांची दोन्ही मुलं असतील, त्यांचा भाऊ असेल, पुतणे असतील, पुतणे असतील, आई, या सगळ्या कुटुंबाकडून सुद्धा भविष्यामध्ये आजही मिळते, अजूनही ती असंच चालू ठेवावी, आज अशी भावना आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्त करतो. आणि बाळूशेठांना मी प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. धन्यवाद. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद भरणे मामा. तुम्ही खऱ्या अर्थाने सांगितलं की वर्षानुवर्ष लोक रामायण महाभारत वाचतच असतात, सच्च्या दिलाची हाक ऐकतच असतात. युग बदलते, काळ बदलतो, पण माणूस तर तोच राहतो आणि शाश्वत मूल्य ती अतीतातीतच राहतात. म्हणूनच आपल्यासारखी लोक, चैतन्य महाराजांसारखी लोक, हरिभक्त परायण स्वर्गीय बाळूशेठ सारखी लोक आपल्या हिताचं, समाज हिताचं कार्य करत असतात. कारण की शब्दांची पूजा करत नाही मी, शब्दांची आरती करतो. ज्या जागी, ज्या गावी सूर्य नाही तेथे प्रकाश देतो, असं व्यक्तिमत्व भरणे मामांचं आहे. जोरदार टाळ्या भरणे मामांसाठी.
बाळूशेठ रायसोनी त्यांच्या सर्व कुटुंबाचे मी त्यांचे आभार मानतो की त्यांनी हा एक सप्त्याचा सोहळा आपले गुरुवर्य घुले महाराज, कदम महाराज गुरुजी आणि त्यांचे वडील यांच्या पुण्य स्मरण प्रित्यर्थ हा कार्यक्रम ति-, तिघांच्या घेतला, त्याबद्दल मी प्रथमतः रायसोनी कुटुंबियाचे आभार मानतो. खरंच आपल्या सर्वांना माहीत आहे, रायसोनी कुट-, रायसोनी कुटुंबियांनी नेहमीच एक सामाजिक कार्यामध्ये या परिसरामध्ये त्यांचं खूप मोठं काम आहे. आणि निश्चित प्रकारे या सप्त्याच्या निमित्तानं ते भिगवण परिसरामध्ये इथल्या नागरिकांना खूप मोठं अन्न दान करण्याचं काम हे कुटुंब करत असतं. ते असतील, त्यांचे भाऊ असतील, त्यांच्या दोन्ही बहिणी असतील, त्यांची दोन्ही मुलं असतील, दोन्ही सुना असतील, त्यांची भाची असेल डॉक्टर श्वेता, आणि सगळेच त्यांचं कुटुंबीय हे निश्चित प्रकारे एक समाजासाठी एक चांगलं काम करण्याचा प्रयत्न ही मंडळी भिगवण परिसर आणि या संपूर्ण जिल्ह्यामध्ये करीत असतात.
आज आपल्या सर्वांना माहिती आहे की बाळूशेठ स्वतः आजारी असताना सुद्धा आपण त्यांचं पाहिलं, त्यांची एक काम करण्याची शक्ती, प्रेरणा पाहिल्यानंतर अजूनही त्यांना वाटतं की निश्चित प्रकारे गोरगरीब माणसाला कशी मदत करता येईल, त्यांची सेवा कशी करता येईल, त्यांना सहकार्य कसं करता येईल, तो करण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून, त्या कुटुंबाच्या माध्यमातून चालू आहे. निश्चित प्रकारे भिगवण परिसरामध्ये आदरणीय सचिन शेठ असतील, महेंद्र शेठ असतील, भगवत सगळेच सगळेच कुटुंब सगळे असतील, या सर्वांच्या माध्यमातून आणि रायसोनी किंवा इतर सगळ्याच माध्यमातून माध्यमातून खूप चांगलं काम या परिसरात चाललंय. त्याचा निश्चित प्रकारे मला आनंद आहे. आणि शेवटी रायसोनी रायसोनी कुटुंबाचं आणि आमचं सगळ्यांचं एक वेगळं नातं आहे. प्रत्येक या कुटुंबाच्या सुखात दुःखामध्ये आम्ही सगळेजण सहभागी असतो. अजून बाळूशेठला मी एवढं सांगतो की अजून त्यांचं एक दुसरं एक अजून एक ऑपरेशन करायचं आहे. ते ऑपरेशन झाल्यानंतर निश्चित प्रकारे अजून ते उभारी घेतील आणि या परिसरातील गोरगरीब माणसाला निश्चित प्रकारे शेवटी मदत करतील. आणि व्यवसाय करताना शेवटी व्यवसाय तर हा महत्त्वाचा व्यवसाय तर पहिला केला पाहिजे आणि व्यवसायाबरोबर जो नफा मिळतो त्या नफ्याच्या माध्यमातून काही रक्कम कुठेतरी समाजहितासाठी दिली पाहिजे, या भावनेतून रायसोनी कुटुंबाचं काम चाललंय. मी त्यांना, त्यांच्या सर्व कुटुंबाला मी मनापासून शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद.